समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
एखाद्या गोष्टीबाबत श्रद्धा भक्तिभाव असला तर ती कोणत्याही रूपानं कधीही पूर्ण होऊ शकते, याची प्रचिती एका भोळ्या भाबड्या भक्ताला आली आहे. वाकेश्वर तालुका खटाव येथील वयोवृद्ध मेंढपाळ सदाशिव बाजीराव मदने यांनी एक पण केला होता. जोपर्यंत आदमापूरला जाऊन बाळूमामांचं दर्शन घेत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही. हा पण सुमारे दहा वर्षांनी रविवारी पूर्ण झाला. त्यानंतरच त्यांनी पायात चप्पल परिधान केली. याबाबतची अधिक माहिती अशी की सदाशिव उर्फ सदानाना मदने यांच्या सध्याचं वय ऐंशी वर्षांचं आहे. कमी शिक्षणामुळे वयाच्या दहाव्या वर्षापासूनच त्यांनी मेंढपाळाचा व्यवसाय केला. वयाच्या साठ ते पासष्ट वर्षापर्यंत मेंढ्या सांभाळल्या. आता वयोपरत्वे मेंढ्या राखणं शक्य होत नसल्यानं त्यांनी घरीच दोन तीन शेळ्या पाळल्या आहेत. या शेळ्यांचे थोडेफार उत्पन्न आणि राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेतून मिळणारं मानधन यावर त्यांच्या कुटुंबाची गुजराण चालते. त्यांना मुलगा नाही, दोन्ही मुलींची लग्न झाल्यानं घरी दोघेच नवरा बायको वास्तव्यास असतात. गेल्या काही वर्षांपासून त्यांना संत बाळूमामांच्या भक्तीचा लळा लागलाय. वडूज गावात ज्यावेळी बाळूमामांची मेंढरं येतात त्या तळावर मदने आवर्जून हजेरी लावतात. दोन वेळची आरती, महाप्रसादाचा लाभ घेण्याबरोबर त्यांनी एक दोन वेळा मेंढरे राखण्याचीही सेवा केली आहे. मात्र आदमापूरला जाऊन प्रत्यक्ष दर्शन घेण्याची त्यांची मनोमन इच्छा होती. ही गोष्ट त्यांनी काही जणांना बोलवूनही दाखवली. त्यानंतर त्यातून येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांनी गणेशवाडीचे उपसरपंच प्रतिनिधी रमेश शिंगाडे यांच्या माध्यमातून त्यांची ही इच्छा पूर्ण केली. बाळूमामा दर्शनाबरोबर चतुर्थीच्या निमित्तानं वडूज येथील श्री गणेश, कडेगाव तालुक्यातील प्रसिद्ध तांडोलीची श्री अंबिका माता, अंकलखोप येथील औदुंबर दत्त मंदिर, पन्हाळा तालुक्यातील वाडी रत्नागिरीचा ज्योतिबा मंदिर आदी देवालयाचेही दर्शन घडवलं. यावेळी वाकेश्वर सोसायटीचे माजी संचालक किरण जाधव, गणेशवाडीचे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वावरे, सौ सारिका क्षीरसागर, सौ मिलन जाधव, साहिल जाधव, तेजस्विनी क्षीरसागर, ओमराज क्षीरसागर उपस्थित होते.
आहेत वाकेश्वर येथील सदाशिवराव बाजीराव मदने उर्फ सदानाना हे पूर्वी मेंढपाळ्याचा व्यवसाय करत होते. अनेक वर्षे मेंढी पालन केलं, त्यानंतर आता शेळी पालन करतात. वय किती तुमचं?
ऐंशी.
ऐंशी वर्षाचे आहेत. हे आदमापूरच्या बाळूमामाचे निश्चिम भक्त आहेत आणि बाबांचं देवदर्शन मंदिरात जाऊन देवदर्शन केल्याशिवाय चप्पल घालणार नाही असा त्यांनी पण केला होता. कधी पण केला होता तुम्ही?
हो, एक पाच दहा वर्ष झाली.
दहा वर्षापूर्वी त्यांनी बाळूमामाचं दर्शन झाल्याशिवाय चप्पल घालणार नाही. आज ते बाळूमामाचं दर्शन करून वाडी रत्नागिरी येथील सर्वांचं कुलदैवत ज्योतिबा दर्शनासाठी आलेले आहेत.
तुम्हाला हा पण करायचं कसं सुचलं?
ती बुद्ध्या दिली
कुणी बुद्धी दिली?
वर परमेश्वरानं की की असं कर ना, असं केल्यानंतर चांगलं तुझा.
परमेश्वरानं बुद्धी दिली की बाबा बर बर. म्हणजे इथं आल्यानंतर आज काय तुम्हाला समाधान कसं काय वाटलं?
एकदम नंबर काम.
एकदम नंबर. कसं काय तुम्ही कशा रूपानं आला इथं?
आलू म्हणजे त्यानं आणलंच मला.
बर बर बर.
आणलं कसं, तिथनं निघालो की चिपले हात टाक पायात नाही.
हा. बर
जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा काय
बर बर. चपल्या नसताना काय त्रास जाणवला का तुम्हाला?
काय नाही, नक्क नाही.
बर. पण ह्याच्या अगोदर दुसऱ्या आजूबाजूला छोटी छोटी मंदिर आहे, तिथं कुठं कुठं जाता तुम्ही बाळूमामाच्या?
तिथं जातो की हे हो ते आपलं रान
कुठं? रानमळ्यात जाता.
हो, आपलं ऊसाचं रान नाही दर्शन घेऊन माघारी आपलं.
आणि आणि मेंढर बिंढर राखाय गेला होता कधी?
पाच दिवस पाच रान
पाच दिवस कुठे गेला होता? रानमळ्यात. बर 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 बर. आणि विठोबाच्या माळाला मंदिर आहे, विसापूरला मंदिर आहे, तिथं जाता का?
तिकडे नाही गेलो नाही.
नाही.
लबाड आपल्याला बोलायचं नाही खाण्यातला.
बर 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 बर.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, आदमापूर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.